नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपला शेवट हा स्मशानातच होणार आहे. जोपर्यंत माणूस ही वस्तुस्थिती समजून घेत नाही तोपर्यंत तो स्वतःला किंमत देत नाही. आयुष्य हे असंच आहे. इथं आहे तोपर्यंत माणूस सगळ्या जगाला किंमत देत बसणार, पण तो कधीच आपल्या आयुष्याचा विचार करणार नाही. सगळं जग काय म्हणेल आणि जिथं जगतो तो समाज काय म्हणेल या विचारातच तो स्वतःला एवढं गुंतवून टाकतो की स्वतःच्या मरणानंतर तो कुठंही जात असेल तर तिथं जाऊन विचार करत असेल की मी आयुष्य तर खूप जगलो, पण स्वतःसाठी किती जगलो याचा हिशोब तो कधीच नाही ठेवणार. खरं पाहिलं तर आपण इथं एकटं आलो आहोत आणि सगळं जग सोडून एकट्याला जायचं आहे, तर मग विचार हा जगाचा का करता? मनसोक्त जगा. आपण कितीही काहीही केलं तरी हे जग आपल्याला कोणत्याही परिस्थितीत नावं ठेवणारच आहे. त्यामुळे स्वतःला कधी कमी समजू नका. प्रत्येकाचं जगणं किती वेगळं असतं ना. कोणी दुःखात सुख शोधतं तर कोणी सुखात दुःख. मात्र समाधानी राहण्याचा प्रयत्न कोणीच करत नाही. आपली परिस्थिती कशी का असेना, स्वतःच्या मनस्थितीला उत्तम प्रकारे ठेवता आलं की जगण्याचा मार्ग सुखकर होतो. फक्त आयुष्यात आपल्यापासून कोणी दुःखी होणार नाही याची जर काळजी आपण घेतली की जगणं खूप सोपं होऊन जातं. काही ठराविक कालावधीनंतर प्रेम नसतं करायचं, जबाबदाऱ्या पेलून कर्तृत्व सिद्ध करायचं असतं. भावनेत वाहत गेला की मग बाजार उठतो आयुष्याचा, माणसांचा, स्वप्नांचा आणि उरलेल्या जिंदगीचाही. आयुष्य जर प्रत्येकाला मनासारखं जगता आलं असतं तर त्याला मोल कोणालाच राहिलं नसतं. त्यात प्रत्येकानं आपलं आपलं स्वार्थ पाहिला असता आणि सर्व जगण्याचं गणितच बिघडलं असतं. पण बरं झालं देवा, तू पूर्ण सूत्र तुझ्या हातात ठेवली, नाहीतर माणसात माणूस पण उरलं नसतं. माणूस सैतानासारखा वागला असता. आयुष्याने दिलेल्या सुख दुःखाची बेरीज कधी समान नसते. कणभर सुख हे मनभर दुःखापेक्षा कायम सरस ठरतं. चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी चांगल्या वागणुकीत कोट्यावधींची मने जिंकण्याची शक्ती मात्र असते. तेव्हा नेहमी चांगला व्यवहार करा. जी माणसे मात्र हवी वाटतात ती भेटत नाहीत आणि जी माणसे नको असतात त्यांचा सहवास मात्र संपत नाही. ज्यांच्याबरोबर एक क्षण पण सुखाचा वाटतो ते लांब राहतात. जिथे प्रेम असते, माया असते, ते कायमचे सोडून जातात. जेव्हा जीवनाचा अर्थ कळेल तेव्हा मात्र काळ संपलेला असेल. समाजातील विचार कधी कधी खूप लहान वाटू लागतात. तू करूच शकत नाहीस, मुलगी असून काय करशील, जास्त मोठी झालीस का, आम्हाला शहाणपण शिकवू नको, ज्ञान तुझं पाजळू नको.
असे अनेक प्रश्न समाज विचारतो. आपलीही माणसं आपल्याला असे प्रश्न विचारतात, मुलींना उद्देशून बोलतात, पण ते कधी विचार करत नाहीत की ही मुलगी आहे आणि ती भविष्यात काहीतरी मोठं करून दाखवेल. फक्त ते मुलींकडे आलेल्या परंपरेनुसार समाजाच्या दृष्टिकोनातूनच पाहत असतात. हा विचार जेव्हा बदलेल तेव्हा मुली कर्तृत्व सिद्ध करतील. घरात पुरुषच का प्रधान असतो? स्त्रियांनाच का सगळं सहन करावं लागतं? मलाच हेच डोक्यात येतं की जिथं स्त्रियांना द्वितीय स्थान आहे तिथं पुरुषांचं का प्रथम आहे? हे जर कायम चालत राहिलं तर काय होईल? मुलींना किंमतच राहणार नाही. आयुष्य हे संघर्ष तर आहेच, पण आयुष्य हे खूप सुंदरही आहे आणि त्या प्रवासामध्ये भेटणाऱ्या व्यक्ती पण तेवढ्याच सुंदर आणि महत्त्वाच्याही आहेत. आयुष्य हे पुन्हा परत कधी नाही भेटत, त्यामुळे आपल्या माणसांना जपा, त्यांची काळजी घ्या. जर स्वतःला वागणूक चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा मात्र जरूर विचार करा. दुसऱ्यांच्या अनुभवानं मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच बसल्यानंतर आलेलं शहाणपण यात मात्र जमीन आसमानचा फरक असतो आणि तो फरक मात्र सर्वांना ओळखायला यायला हवा. कारण अनुभवानं आलेलं शहाणपण हे तुम्हाला सुखी जीवन जगण्याचा मार्ग मात्र नेहमी दाखवत राहतं. तेव्हा शहाणपण आलेलं खूप चांगलं. दुसऱ्याला नावं ठेवणं खूप सोपं असतं, मात्र स्वतःची प्रगती साध्य करणं खूपच कठीण आहे. म्हणून कोणाला नावं ठेवण्यापेक्षा स्वतःमधील कमतरता शोधा आणि त्या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदललेले आहेत ते मात्र कधीच शोधून मिळणार नाहीत. सत्य ना कधी कटू असते ना कधी गोड असतं. सत्य शेवटपर्यंत सत्यच असतं. माणूस मात्र आपल्या सोयीनुसार त्याची चव ठरवत असतो. असं म्हणतात की आपण चांगले असलो की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदासुद्धा घेतात. तेव्हा माणसं ओळखायला शिका, चांगलं राहण्याचा प्रयत्न करा, फक्त कोणाला तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. अतिविचारामुळे कुठलीही डोकेदुखी निव्वळ गोळ्या खाऊन कधीच बरी होत नाही. त्यासाठी तुम्हाला डोक्यातला भार कमी करावाच लागतो, तरच तुमचा ताण कमी होतो. समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो जगातील सर्वात सुखी मनुष्य. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते, मात्र बोलण्याआधी स्वतःच ती चाखून बघावी. आपल्याला कोणी फसवलं याचं दुःख फार काळ राहत नाही, मात्र आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र दीर्घकाळ राहतो.
भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. मानवाचं मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी करकचून बांधून ठेवता येत नाही. त्याला भविष्याच्या गरुड पंखांचं वरदानही लाभलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नांमागे धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला अर्थ येतो तो याचमुळे. विश्वास असलेली व्यक्ती सोबत असली की भावना व्यक्त करण्यासाठी शब्द शोधावे लागत नाहीत, तर चेहऱ्यावर येणारे भावच सर्व काही व्यक्त करतात. तेव्हा चेहऱ्यावरही आणि मनातही माणसांबद्दल भाव चांगला असू द्या. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. आपण इतरांना समजवताना खूप छान समजावतो, स्वतः समजून घेताना मात्र स्वार्थाचा पडदा दूर करू शकत नाही आणि हे मात्र परम सत्य आहे. आयुष्यभर पैशाच्या मागे धावून मोठं सुंदर घर घेणारी माणसं मनशांतीसाठी मात्र त्याच घरापासून लांब कुठंतरी जातात आणि हे सत्य आहे. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.